श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. आता सणवार साजरे होतील. सर्वात आधी येईल Nagpanchmi. ज्योतिषशास्त्रानुसार नऊ ऑगस्टला सर्वत्र Nagpanchmi साजरी होईल. तब्बल सहा वर्षांनी या दिवशी विविध दुर्मिळ योग जुळून येणार आहेत. सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि रवी योगामुळे यंदाची Nagpanchmi खास असेल. विशेष म्हणजे या तीन योगामुळे नागपंचमीला काही राशींच्या व्यक्तींना अत्यंत खास फळ मिळणार आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. Nagpanchmi निमित्त आपल्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडतील. व्यवसाय विस्तारेल, आजारपण दूर होतील. गुंतवणुकीत किंवा इतरांकडे अडकलेले आपले पैसे आता परत मिळतील. दुसरी रास आहे कर्क. आपल्यासाठी हा काळ उत्तम आहे. आपली सर्व कामं मार्गी लागतील. नातेसंबंध सुधारतील. आर्थिक स्थिती भक्कम होईल. परदेशी प्रवास होऊ शकतो. आरोग्यासंबंधित तक्रारी दूर होतील. तिसरी रास आहे सिंह. आपल्यासाठी सुद्धा हा काळ सकारात्मक आहे. नोकरीत वरिष्ठांकडून शाबासकी मिळेल. मानसिक शांतता मिळेल. कोर्टात सुरू असलेले वाद मिटतील. हक्काचे पैसे मिळतील. दाम्पत्य जीवनात सुख येईल. चौथी रास आहे कुंभ. आपला व्यवसाय या काळात कमालीचा विस्तारेल. दाम्पत्याला गोड बातमी मिळू शकते. समाजात आपला मान सन्मान वाढेल. वरिष्ठांची साथ मिळेल. तर मंडळी, असेच नवनवीन दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.